कुपवाडच्या ड्रेनेज योजनेचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन भूमिपूजन संपन्न. सोलापूर जिल्ह्यातून पंतप्रधानांनी कुपवाड शहरासाठी कार्यान्वित असलेल्या ड्रेनेज योजनेचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोलापूरमधून ऑनलाईन भूमिपूजन करून योजनेचा प्रारंभ केला. भुयारी गट योजना ही केंद्र शासन पुरस्कृत असून कुपवाड शहर आणि विस्तारित परिसरातील लोकांच्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमाचे प्रसारण कुपवाडमधल्या उपाध्याय शाळेसमोरच्या मैदानात झाले. यावेळी महापालिकेचे आयुक्त सुनील पवार, आमदार सुधीरदादा गाडगीळ, शेखर इनामदार, भारतीय जनता पार्टीचे अनुसूचित जाती जमाती प्रदेश नगरसेवक गजानन मगदूम, पांडुरंग कोरे यांच्यासह विविध पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही योजना मंजूर होऊन कामाला प्रारंभ झाल्याने कुपवाड शहरासह विस्तारित भागातील सांडपाण्याचा प्रश्न निकाली लागला आहे. भारतीय जनता पक्षाची सत्ता महापालिकेत आल्यानंतर केंद्र सरकारने निधी मंजूर केला, यामुळे ही महत्त्वाकांक्षी योजना मार्गी लागली. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना त्यांच्या हस्ते या योजनेच्या कामाला रीतसर सुरुवात झाली. यावेळी बोलताना महानगरपालिका आयुक्त सुनील पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते योजनेची सुरुवात झाली असल्याने आपल्या सर्वांची जबाबदारी वाढली असून योजना चांगल्या पद्धतीने मार्गी लावण्यासाठी सर्वांनी सहकार्य करणे आवश्यक असल्याचं सांगत पंतप्रधानांनी योजनेचा शुभारंभ करणे हे कुपवाडकरांचं भाग्य असल्याचं म्हटलं. तर SANGLI चे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी SANGLI आणि मिरजेपेक्षा ही योजना मोठी आहे. कुपवाड शहराच्या सांडपाण्याचा प्रश्न निकालात निघाला असून काम चांगल्या पद्धतीने पूर्ण करू असं यावेळी बोलताना सांगितले. ऑनलाईन झालेल्या या कार्यक्रमास मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री devendrafadnavis हे उपस्थित होते.
जी नवीन ड्रेनेज योजना मंजूर झाली आहे त्याचं उद्घाटन ऑनलाईनद्वारे आपले लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि सर्व मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत सोलापुरातून झालेलं आहे आणि खूप चांगली योजना आपल्या शहरासाठी मिळालेली आहे. आणि कुपवाड शहर जे वंचित होतं ड्रेनेजपासून, तर ह्या कुपवाड शहराला एक मोठी देणगी आहे. 253 कोटीची योजना आतापर्यंत मला वाटतं SANGLI मिरज कुपवाड शहरातली सगळ्यात मोठी योजना, सगळ्यात जास्ती निधी याला मिळालेला आहे आणि चांगल्या प्रकारे काम आपले लाडके आयुक्त पवार साहेब आहेत, शेखर इनामदार आहेत आणि सर्व नेते आमचे यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम चालू आहे आणि एक चांगली योजना आपण या ठिकाणी तयार करूया असं मला वाटतं. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Kupwad.